शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत जिल्ह्यातील महत्त्वाची विकास कामे गतीने पूर्ण करणार पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. लातूर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रध्वज वंदन कार्यक्रम उत्साहात, नागरिकांना जलद गतीने सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली विकासाला नवी दिशा दिली जात आहे. त्यांनी सर्व प्रशासनिक विभागांसाठी शंभर दिवसांचा सात कलमी कृती आराखडा जाहीर केलाय. या अंतर्गत पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्ह्यातील महत्त्वाची विकास कामे गतीने पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासोबतच नागरिकांना जलद गतीने सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हा देखील या उपक्रमाचा भाग असल्याचं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज येथे सांगितले. भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री नामदार भोसले यांच्या हस्ते लातूर जिल्हा क्रीडा संकुल येथे राष्ट्रध्वज वंदनेचा मुख्य शासकीय समारंभ झाला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी संगीता टकले, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर भारत कदम, सामान्य प्रशासनाचे उपजिल्हाधिकारी संदीप कुलकर्णी, रोहयो उपजिल्हाधिकारी अहिल्या गाठाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख यांच्यासह स्वातंत्र्य सेनानी, त्यांचे कुटुंबीय, वीरमाता, वीरपत्नी, वीरपिता, माजी सैनिक, पत्रकार, नागरिक व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानाचा टप्पा दोन मध्ये एकशे अठ्ठावीस गावांमध्ये जलसंधारणाची एकशे त्रेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची कामे प्रस्तावित करण्यात आली आहेत. यापैकी दोन हजार एकशे बेचाळीस कामे पूर्ण झाली असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. तसेच गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानातून होत असलेल्या कामांमुळे तलावांच्या साठवण क्षमतेत लाखो लिटरची भर पडली आहे. जिल्ह्यात सुरू असलेली जलसंधारणाची कामे जलद गतीने पूर्ण करण्यास प्राधान्य देण्यात येत आहे, असे पालकमंत्री नामदार भोसले यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा जलद आणि सोप्या पद्धतीने लाभ देण्याचा प्रयत्न केला जात आहे. यासाठी केंद्र शासनाने ॲग्री ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना फार्मर I D देण्यात येत असून त्यासाठी जिल्ह्यात मोहीम स्वरूपात शिबिरांचे आयोजन केले जात असल्याचं पालकमंत्री भोसले म्हणाले. तसेच जिल्ह्यात जवळपास एक लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना मुख्यमंत्री वीज सवलत योजनेचा लाभ मिळालाय. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असल्याचं ते म्हणाले. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि लेक लाडकी योजनेचीही माहिती त्यांनी दिली आहे. महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या इतिहासात लातूर जिल्ह्याचे विशेष महत्त्व आहे. विविध क्षेत्रात नाव लौकिक असलेल्या या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाल्याचा मनस्वी आनंद आहे. सामाजिक सलोखा, वैचारिक अधिष्ठान व सांस्कृतिक श्रीमंती ही जिल्ह्याची ओळख आहे. आपल्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वजण एकत्र येऊन हे काम करूया, असे आवाहनही पालकमंत्री भोसले यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.